सोने, मी कधी विचार पण नव्हता केला की मी तुला कधी भेटेन आणि आपण कधी प्रेम करेन एकमेकांवरती. पण जाऊ दे ना, किती भांडायचं झालं गेलं ते जाऊ दे ना.
मग ठीक आहे ना, झालं. कशाला पहिल्याच्या विषयी काढते तू आता? होतं. मला पण असं वाटायचं की म्हणजे गाववाले मागून नाव ठेवतील म्हणून मी पण असं तोडून दिलेलं मध्ये. तर झालं सॉल्व. आता मी पण तुझ्यावर प्रेम करते, तू पण माझ्यावर करतो.
जास्त नाही विचार करायचा सोने गावातल्या लोकांचा.
हं? गावातल्या लोकांचं नाही, मागून मागून नावं ठेवतात लोक, अजून काय नाही. बघितलंच ना तूच, ती आई पण कशी बोलायची.
हां,
मग जाऊ दे, आता झालं ना. मग काय दाजी, पुढचं प्लॅनिंग काय आता विचार?
तुमचं प्लॅनिंग
हम्म.
प्रेम पण तुझ्यावरच करतो आतापर्यंत आणि लग्न पण वेळ आली तर तुझ्यासोबतच करीन.
हम्म. आणि हो का? नाहीतर गावात कोण आले की जाणार तिच्या मागे लाळ काढत. ते काव्य आले तर तिच्या मागे पण तुमचे नखरे बघितलेले.
काव्या?
हो, ती आली तर तेव्हा तुम्ही कसं घराबाहेर इकडे तिकडे फिरायचे.
हां,
मग
नाही ग सोने, ते गावातल्या पोरांसोबत थोडंसं इकडे तिकडे फिरत होतं, पण माझ्याविषयी माझ्या मनात फक्त तुझ्याविषयीच असतं. मी कोणाचा कधीच विचार केला नाही आणि करणार पण नाही.
ठीक आहे रे, तेवढा तर भरोसा आहे तुझ्यावरती, म्हणजे तेवढा विश्वास ठेवू शकते मी तुझ्यावर. तरी पण म्हणजे जर असं पुढे काय झालं, दुसरी मुलगी कोण आली तर?
ते बघू ना पुढचं पुढं.
हा, पुढचं पुढे पुढचं पुढे म्हणजे काय दे नाही कसं लावून.
अगं मस्करी केली का सोने?
हा ठीक आहे, मग जाऊ दे. मग
आणि ठेव डोकं इथं.
बोल, मग पुढचं आता बोल बोल. ए, हात कशाला ठेवतोय?
प्रेम करते ना माझ्यावरती?
हा मग तरी पण.
प्रेम करते मग हात पण ठेवायचा नाही का?
हा मग ठेव ठेव.
असं ते ना असू दे.
तिकडे ते कसली लागाते.
काय भारी स्वप्न होतं लगा. आताचे तर पाच वाजले वाटतं, सकाळचं स्वप्न खरं होतं वाटतं.
ए ए आय घाले, ए उठ. अरे रात्रभर झोप मोड केली, स्वतः झोपलाय मस्त.
थांब ना जरा, झोपू दे.
ए अरे उठ की, उठ.
काय रे, जरा झोपू दे ना.
रात्री काय झालं होतं?
अरे काय लागा लक्ष, काय सांगू, काल रात्री लय भारी स्वप्न पडले.
अरे पाड गाईच्या स्वप्नात तुला पडलं, मग माही गायला झोप मोड करतो.
अरे मला वाटलं माझ्या माझ्या स्वप्नात ते आले होते, मला वाटलं ते माझ्या बाजूला आहे.
तुझ्या बाजूला कोण होती ती?
हां ते रे
कोण ती?
चल फ्रेश हो, सांगतो तुला नंतर.
मग सांग की आता.
कट्ट्यावर सांगतो की.
बर बर ठीक आहे, चालेल.
हां चल. अरे पकड्या
काय रे? काय?
दे. अरे लवकर नंबर लावला
मग झोपून नाही.
काय?
झोप झोप.
झोप नाही तुला?
मग
का रे बाबा, झोप नाही आली?
झोप झोप नाही आली मला.
रात्री गडबडला काय?
अरे नाही रे वेड्या, नाही नाही.
हा, मग झोप कशी नाही आली?
मी काय मी काय तुझ्यासारखा का लाळ काढतो पोरींना बघून वेड्या?
अरे यार.
अक्षरशः येणार पकडे.
आली बघ आली बघ, आता सकाळ सकाळ तोंड बघितलं तर दिवस चांगला जाणार.
बघते तर शिवाच घालते दाजीला, बघ तू.
तुझं तर माहित नाही, माझं तिथं दिवस चांगलाच जाणार बाबा.
आहे ना,
तेव्हाच नंबर लावला सकाळी.
तरीच बोललो झोपला का नाही अजून.
हा
काय मग दाजी, सकाळ सकाळी वाट चुकलात की काय?
काय मग रात्रीच काय
काय रात्रीच
ते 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 गाव दाखवायचं होतं ते काय झालं?
वसाड तोंडानं पहिला आंघोळ करून या जा की. ए काव्या इकडे इकडे.
आली आली. काय ग, काय झालं?
काल बोलत होतीस ना चांगली पोरं, चांगली वसा तोंडाची माकडं बघ सकाळ सकाळी गावठवायला आली आहेत.
काय का सोन्या पाहुणे समोर जरा तरी ठेव की.
ठेव, ठेवायला काय हाय काय?
हे बघ काल पण तुझं झऱ्यावर ऐकून घेतलं.
दगड कुणाला दाखवतोय तू?
दगड कोणाला म्हणजे कालपासून तुझं ऐकतोय.
दगड कुणाला दाखवतोय सांग आधी मला.
दगड कोणाला म्हणजे तुला दाखवतोय, कालपासून तुझं ऐकून घेतोय.
नाही तू असे तोंड लावून खायचं ना मी सोड काय
काय दररोज ऐकून घ्यायचं इथे.
जा रे.
काय दररोज मग ऐकून घ्यायचं तिथं?
तू मोठा आहे ना.
कोणाचं काय तर कोणाचं काय, जाऊ दे, आपल्याला काय करायचे. माझी लाईन तर क्लिअर झाली. चला.
थांब थांब थांब, मी तुला शिकवतो.
अरे मग मी कशाला आहे?
आता सायकलला मागे कॅरेज पण नाही, पुढे सीट पण नाही, बसतोस का आता दांड्यावर?
ओय माकडा, कशाला धरली माझी सायकल? सोड माझी सायकल.
हाडळ आली बघ हाडळ.
कशाला त्याने माझ्या सायकलला हात लावून देते?
अरे यार जाऊ दे ना, सोड.
चल घरी. शिकलीस का मग सायकल?
हो थोडीफार, आणखीन तू आली नसती तर त्या लोकांनी शिकवली असती मला यार.
त्यांना सायकल देत नको जाऊ,
मज्जा येत होती पण सिरियसली.
ते काय पाडतील बिडतील आणि सायकलची वाट लावून टाक.
अरे पडते की काय?
नाही पडणार, चल.
या पाणी किती थंड आहे.
मग गावचं पाणी.
पुढे जाऊ?
हो जा जा, सावकाश जा ग. जास्त पुढे जाऊ नको ना तर फुकट करंटला जाशील.
तर हे सगळं जाऊ द्या, त्यांना राहू द्या, ते नेहमी तेच राहतात. चला, त्यांच्यामुळे आपली एन्जॉयमेंट का सोडायची, चला.
तुला पोहता येतं? ए सोने, ही तर आपल्या गावातली पोरं आहेत ना? ए लक्षा, गरिबांचा शाहरुख खान, जाशील खाली.
ते काळा तर लई शायनिंग मारतो. चार चार दिवस आंघोळ नाही करत आणि आज इकडे आंघोळ करायला आले. पुढ्यात गेलं तर लई वास येतो. आता जर तुझ्याकडे कुणी बघितलं ना तर एकेकाच्या कानातूनच फुकाट.
काय रे, तो दाजी तुला सकाळ सकाळ का फुसू फुसू करत होता स्वप्नाबद्दल?
ए येड भोकाचं, रात्रभर झोपून दिलं नाही मला त्यांनी. जाऊ दे, त्याला असे पाच चार स्वप्न पडतच राहतात.
असेच गमतीशीर किस्से आणि कहाणी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.